गणेश चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. गणपती आगमनासाठी साहित्य: एक चौरंग किंवा पाट, गणपती बाप्पाची मूर्ती, छान असा फेटा, गणपती बाप्पासाठी हार, लाल कपडा आणि शेला, तुपाचे दोन दिवे, दूध, दही, मध, तूप, गुलाल, तांदळाच्या अक्षदा, साखर, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य, पाणी, अष्टगंध, आरतीसाठी कापूर, अत्तर, खडीसाखर, कापसाचे वस्त्रमाळ, गणपती बाप्पाच्या आवडीचे मोदक नैवेद्यासाठी, पाण्याचा कलश भरून आणि त्यावर श्रीफळ, दोन समया, पूजेसाठी पाण्याचा तांब्या भरून, अभिषेकासाठी तामण, फुलपात्र आणि संध्याची पळी, आरतीसाठी घंटी, पानाचा विडा, त्यावर खारीक, खोबरं, सुपारी, बदाम आणि पान, खायची पानं, अगरबत्ती आणि धूप, एक सुपारी, कलशामध्ये टाकायसाठी एक रुपयाचं नाणं आणि एक सुपारी, जानवे, हळदी कुंकाचं पंचीपाळ, आगाडा, हराळी आणि जास्वंदीची फुले गणपती बाप्पासाठी आणि फळे. अशी गणपती बाप्पाची आपल्याला सर्व साहित्य आधीच तयार करून ठेवायचं. गणेश चतुर्थी हा भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्ष चर चतुर्थीला केला जाणारा महाराष्ट्रात एक अत्यंत महत्त्वाचा आणि आनंददायक सण आहे. हा सण भक्तिभावाने साजरा केला जातो. गणेश चतुर्थी दिवशी घरामध्ये किंवा सार्वजनिक मंडळामध्ये गणपतीची मूर्ती स्थापित केली जाते. मूर्तीच्या स्थापनेसह.